Maharashtra अखंड एकसंघ राहावा या संदर्भात काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्यांचं सहमती आहे. काँग्रेसने किती आपटले तरी वेगळा vidarbha होणार नाही, हे त्यांचं राजकारण आहे. आणि भारतीय जनता पक्षाने किती प्रयत्न केला तरी मराठी माणूस Maharashtra चे तुकडे पडू देणार नाही. आता तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आहेत Maharashtra च्या भूमिकेवर, मराठी माणसाच्या भूमिकेवर.
अ, सर, आपण जर बघितलं
मात्र वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत जे बावनकुळे बोलतायत त्याला वडेट्टीवार सुद्धा एक प्रकारे समर्थन देत आहेत.
आम्ही वडेट्टीवारांना अजिबात या संदर्भात काँग्रेसच्या भूमिकेला फार महत्व देत नाही. यापूर्वी सुद्धा काँग्रेसचा आणि आमचा ह्याच्यावरती वाद झालेला आहे. Maharashtra अखंड एकसंघ राहावा या संदर्भात काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्यांचं सहमती आहे.
मात्र त्याच वरिष्ठांकडे आपण जाऊ, दिल्लीमध्ये काही आमंत्रण जाऊ असं वडेट्टीवार.
काही होत नाही. काँग्रेसने किती आपटले तरी वेगळा vidarbha होणार नाही, हे त्यांचं राजकारण आहे. आणि भारतीय जनता पक्षाने किती प्रयत्न केला तरी मराठी माणूस Maharashtra चे तुकडे पडू देणार नाही. आता तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आहेत Maharashtra च्या भूमिकेवर, मराठी माणसाच्या भूमिकेवर. त्याच्यामुळे कोणी हे स्वप्न पाहत असेल तर तो स्वप्नभंग होईल.
अ, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती एकत्र लढणार आहे. त्या ठिकाणी अ, भाजप आणि
महायुती म्हणजे कोण?
भाजप आणि शिंदेची सेना.
शिवसेना.
ही महायुती आहे का? मला आता कळलं. एक डुप्लिकेट पक्ष, बोगस, जो अमित शहांचा आहे, तेच भाजप बरोबर युती करतायत. म्हणजे सिस्टर कन्सर्न आणि बिग कन्सर्न. मिंध्यांचा पक्ष हा अमित शहाचा पक्ष आहे, म्हणून अमित शहाच्या पायाशी जाऊन एकनाथ शिंदे यांनी युती करायला भाग पाडला. पण Maharashtra त देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांच्यासह संपूर्ण Maharashtra चं आणि मुंबईचं भाजपा युनिट या तुमच्या सोकॉल्ड महायुतीच्या विरोधामध्ये. एकनाथ शिंदे हे रडगाणं घेऊन जेव्हा अमित शहाकडे गेले, म्हणजे त्यांच्या मायबापाकडे गेले, याचा अर्थ स्पष्ट आहे एकनाथ शिंदे यांची कुठेच ताकद नाही. त्यांना भारतीय जनता पक्षाच्या मतावर आपल्या जागा निवडून आणायच्या आहेत, ज्या विधानसभेलाही झालं. शिंदे जर ताकद असती तर एवढे अपमान होऊन राज प्रदेशाध्यक्षाकडून ते रडत गेले नसते अमित शहाकडे. आणि अमित शहाचं राजकारण याच्यामध्ये असं आहे, त्यांना देवेंद्र फडणवीसांना चेकमेट करायचं, म्हणून ते एकनाथ शिंदेला ताकद द्यायचा प्रयत्न करतात. त्यांना फडणवीसांची ताकद वाढवू द्यायची नाहीये, त्यांना फडणवीसांना दिल्लीच्या दिशेने येऊ द्यायचं नाहीये. त्याच्यामुळे Maharashtra त त्यांना शिंदेच्या गुंत्यामध्ये अडकून ठेवायचं आहे. एकनाथ शिंदे कुठेही ताकद नाही, मी वारंवार सांगतोय. भारतीय जनता पक्षाच्या मतांवर त्यांना आलेली ही सूज आहे आणि पैसे, यंत्रणा, बाकी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला कुठेही स्थान नाही. अमित शहाचे इंजेक्शन आहे.